फेरीवाल्यांमध्ये बहुतांश संख्या ही बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमशी आहे, जे गाड्या लावून उभे राहतात. आणि मला असं वाटतं की त्यांचं एकदा निवडून आल्यावरती त्यांचं व्हेरिफिकेशन करण्यात येईल. अशा वेळेला अधिकाऱ्यांवरती एक जरब असणं खूप महत्त्वाचं आहे. काय होतं की अधिकारी काही चिरीमिरी गोष्टी जर करून करून करत असेल तर ते धोकादायक आहे. हिंदू मुलींना ट्रॅप करून त्यांना प्रेमसंबंध प्रस्थापित करणं, नंतर अजून काही अनैतिक गोष्टी करणं, त्याच्यामुळे मुली या काय म्हणतात त्याला आपण मराठीमध्ये चांगलेच शब्द की त्या भूलथापांना बळी पडते आणि नंतर तिचं आयुष्य उद्ध्वस्त होत असतं. मला असं वाटतं की ते आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये त्यासाठी वेळोवेळी आम्ही हिंदू जागरण मंचाच्या वतीने किंवा अजून संघाच्या वतीने असू दे किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीने असू दे, आपण त्याची काळजी घेतो की त्या गोष्टी होऊ नये. म्हणजे यांना तो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मधला मामू चालतो, जोगेश्वरी रेप चा आरोपी चंगेज मुलतानी चालतो उद्धव ठाकरेंना, इकडचा परप्रांतीय कॅन्डिडेट जो मी मानत नाही परप्रांतीयपणा, पण त्यांच्याच भाषेनुसार ते परप्रांतीय म्हणतात. इकडचा कॅन्डिडेट हा मराठी भाषिक नाही आहे, परप्रांतीय आहे. त्यामुळे फक्त काय की भारतीय जनता पक्ष यावेळेला महापौर शंभर टक्के बसवणार या भीतीने हे त्यांचं शेवटचं पाऊल आहे असं मला वाटतं.
नमस्कार. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीला अवघे पाच दिवस शिल्लक आहेत आणि आपण सध्या आलो आहोत मालाड या भागात. इथले प्रभाग क्रमांक पन्नासचे उमेदवार विक्रम राजपूत जी आपल्यासोबत आहेत. त्यांच्या प्रभागातील समस्या आणि त्यांचं पुढचं पाच वर्षांचं विजन काय असेल याविषयी आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. सर नमस्कार, MahaMTB मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न असा आहे की भाजपने तुम्हाला उमेदवारी दिली आहे, तुमची पहिलीच टर्म आहे, काय भावना आहे?
मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष हा पार्टी विथ the difference असा ओळखला जातो. भारतीय जनता पक्षामध्ये अपेक्षित असं काहीच नसतं. सर्वसामान्य कार्यकर्त्याला तिकीट देऊन भारतीय जनता पक्षाने आपला जो बेस आहे, मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाने वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे आणि मला उमेदवारी देऊन भारतीय जनता पक्षाने परत पार्टी विथ the difference हा जो काही नारा आहे आमचा ते पुन्हा पुन्हा सिद्ध केलेला आहे.
सर, या प्रभाग क्रमांक पन्नासची व्याप्ती कशी आहे?
प्रभाग क्रमांक पन्नास हे दोन स्टेशन्समध्ये मोडतं, एक गोरेगाव आणि दुसरं मलाड. बांगूरनगर हा जो बेल्ट आहे तो गोरेगावमध्ये येतो, लिलियानगर जो हा बेल्ट आहे तो गोरेगावमध्ये मोडतो. सिद्धार्थनगर, आपलं सुंदरनगर, चिंचोली, पवनबाग हे सर्व परिसर बांगूरनगर आणि मलाडमध्ये मोडतं. मला असं वाटतं तीन पोलीस स्टेशन्स लागतात, Goregaon police station, Bangur Nagar police station आणि मलाड पोलीस स्टेशन. पण ते स्टेशन्स जे आपण म्हणतो ते गोरेगाव आणि मलाड या दोन ठिकाणी याच्यामध्ये मोडतात.
तुमच्या या प्रभागात नेमक्या कोणत्या अशा मोठ्या समस्या आहेत ज्या तातडीनं सोडवणं गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
मला असं वाटतं की माझ्या प्रभागामध्ये बांगूरनगर, सुंदरनगर, चिंचोली, पवनबाग, अहिंसा असे मोठे मोठे परिसर येतात आणि सत्तर ते पंच्याहत्तर टक्के, फार तर फार ऐंशी टक्के जास्तीत जास्त सुशिक्षित जे काही बिल्डिंग्स आहेत, मिडल क्लास, हाय इन्कम ग्रुपवाली लोकं राहतात, स्लममधले ही काही नागरिक राहतात. त्यांचा प्रश्न, प्रत्येकाचे प्रश्न वेगवेगळे आहेत. जे एच आय जी आणि एम I G जे ग्रुप्स आहेत त्यांची समस्या आहे की त्यांच्याकडे पार्किंगची व्यवस्था, इलिगल ट्रक्स, टेम्पोस हे पार्किंग करून जात आहेत आणि त्यामुळे त्यांना न्यूसन्स क्रिएट होते या प्रभागातल्या लोकांना. दुसरा प्रश्न आहे की त्यांच्याकडे कचरा व्यवस्थित उचलला जात नाहीये, कारण त्यांच्याकडे जी कचऱ्याची जी काही क्वांटिटी आहे ती जास्त आहे. तिसरं, शौचालय, ज्या स्लममधले आपला भाग आहे त्यांना शौचालयाची गरज आहे, त्यांना पाण्याची जी लाईन आहे ती वाढवून देण्याची गरज आहे. मला असं वाटतं की प्रत्येक कॅटेगरीतल्या लोकांच्या वेगवेगळ्या डिमांड्स आहेत. आता एअर पॉल्युशन जे होतंय त्याच्यावरती त्यांची इच्छा आहे की त्याच्यावरती काहीतरी आपण काम केलं पाहिजे, तरुणांसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, असे सगळे त्यांचे मिक्स क्वेश्चन्स आहेत आणि त्याच्यावरती आपलं वर्किंग चालू आहे.
शहरातील वाढते अतिक्रमण, अवैध घुसखोरी आणि बांगलादेशी घुसखोरांचं प्रमाण हे खूप मोठे प्रश्न या भागात आपल्याला पाहायला मिळतात. त्यासाठी तुम्ही काय अ, ठोस उपाययोजना करणार आहात?
सर्व सर्वात अगोदर घुसखोरी ही जी बांगलादेशी आणि रोहिंग्या जे मुस्लिम्स आहेत त्यांची आहे आणि ते कसं आहेत की ते म्हणतात ना की फेरीवाले, आणि फेरीवाल्यांमध्ये बहुतांश संख्या ही बांगलादेशी आणि रोहिंग्या मुस्लिमशी आहे जे गाड्या लावून उभे राहतात. आणि मला असं वाटतं की त्यांचं एकदा निवडून आल्यावरती त्यांचं व्हेरिफिकेशन करण्यात येईल, त्यांचे लीगल आणि इलिगल डॉक्युमेंट्स जे आहेत ते आयडेंटिफाय करण्यात येईल आणि इलिगल सापडला की बांगलादेशी रोहिंग्याचा एखादा माणूस सापडला, आता काही ठिकाणी डुप्लिकेट आधार कार्ड बनून पण आहे, त्याची स्क्रुटिनी केली जाईल आणि ते आयडेंटिफाय करून झाल्यावर त्यांना डिपोर्ट करण्याचा माझा पहिला प्रयत्न असेल.
इथला कुठला असा प्रश्न आहे जो तुम्ही अ, याआधी मार्गी लावलाय?
बरेच प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याची समस्या असू दे किंवा गरजूंना प्रत्येक वेळेला आधार देण्याची गरज असू दे किंवा रात्री अपरात्री ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून असू दे किंवा जेव्हा कायद्याच्या कचाट्यामध्ये म्हणजे चुकून एखादा माणूस अडकतो की त्याचा काही त्याच्यामध्ये दोष नसताना आणि इन्व्हॉल्वमेंट नसताना त्याला जेव्हा फसवलं जातं तेव्हा त्याच्या मागे पाठीशी उभे राहतो. दोन मुलींना आपण लव्ह जिहादच्या केसमधून परत आणलेला आहे. बांगूरनगरमधले आणि सुंदरनगरमधले जे तरुण मंडळी आहे ते विवेक महाविद्यालयात शिकतात आणि अशा वेळेला तिकडे बोरखा बुरखा व आपलं काय म्हणतात त्याला बुरखा आणि असे जे काही ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यासाठी एम I एमवाल्यांनी जोर जबरदस्तीने आंदोलन केलं होतं. अशा वेळेला त्या तरुणांना एक भीतीचं वातावरण पसरू नये हिंदू तरुण आणि तरुणीमध्ये, त्यावेळेला आपण त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलो आणि एम I एमची जी काही मुस्लिम मंडळी आली होती त्यांना तिकडनं आपण हुसकवून लावलं. मग तरुणांना आधार देण्याचा प्रश्न असू दे, मिडल एजवाल्यांचं जे काही प्रॉब्लेम्स असू दे आहेत त्याच्यामध्ये आपण त्यांना आधार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिनियर सिटीजनचे आपण कार्ड बनवलेले आहेत. स्लममधले जे कुटुंब राहतात त्यांच्या मुलींना सुकन्या योजनेमध्ये आपण त्यांचं भविष्य स्थिर होईल अशा पद्धतीने कॅम्प्स केलेले. कार्य गेले एकवीस वर्षापासून आपण करतोय. त्यामुळे जर तुम्ही प्रत्येक कार्याची डिटेल्स घेतली गेली तर तुमचा इंटरव्ह्यू दोन तास चालेल असं मला वाटतं.
लव जिहादचा मुद्दा तुम्ही उपस्थित केलाय, तर लव जिहाद आणि लँड जिहाद हे दोन प्रश्न सध्या गंभीर आहेत, तर इथे त्या प्रश्नांवर तोडगा कसा काढणार आहात तुम्ही?
मला मी तुम्हाला अगोदरच म्हणालो की लँड जिहाद म्हणजे काय, की एखाद्या ठिकाणी अतिक्रमण करून पहिले पत्र्याचं शेड उभारतात, नंतर त्याचं पक्क बांधकाम करतात. अशा वेळेला अधिकाऱ्यांवरती एक जरब असणं खूप महत्त्वाचं आहे. काय होतं की अधिकारी काही चिरीमिरी गोष्टी जर करून करून करत असेल तर ते धोकादायक आहे आणि ज्या माझ्या आयडेंटिटी माझ्या निदर्शनास काही गोष्टी येत आहेत त्यामुळे नगरसेवक झाला त्याला पहिले अधिकाऱ्यांसोबत बैठक करील की अशा प्रकारचं इलिगल ॲक्टिव्हिटीज हे माझ्याकडे होणार नाही. सगळ्यात मोठं एक अजून प्रमाण आहे की ड्रग्स ड्रग्स जी तरुण मंडळी युथ जो आहारी चालला आहे त्यांना त्याच्यापासून रोखण्यासाठी आमच्या आमदारांच्या माध्यमातून पोलीस कमिशनर असू दे यांच्या सगळ्या बैठकी करून कडक शासन व्हायला पाहिजे. आणि जसं तुम्ही लँड जिहादचा प्रश्न केला की लँड जिहादमध्ये आपल्याला कळते, कारण एम I am मालवणीमध्ये जे आंदोलन लँड जिहादचं झालं त्याच्यामध्ये आम्ही फिजिकल इन्व्हॉल्व होतो त्या आंदोलनामध्ये आणि त्याचं आंदोलन म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन केलं जेणेकरून सरकारही त्याच्या पाठीशी राहिलं आणि लँड जिहादच्या माध्यमातून त्यांनी अनधिकृत जे काही गोडाऊन्स होते, घरं होती, ते डिमॉलिश केली सरकारी जमीन आणि ती मला वाटतं सरकारने परत ती आपल्या ताब्यात घेतली. लव्ह जिहादमध्ये मुस्लिम आपल्या हिंदू मुलींना खोटी नावं सांगून खोटं काही करून काय असतं की त्यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी या आपण हराम समजतो, म्हणजे तेही स्वतः सांगतात, म्हणजे कानात बाली न घालणं किंवा हातामध्ये दोन, पण हे पर्पजली केलेल्या गोष्टी आहेत. म्हणजे त्यांची मानसिकता दिसते की याच्यामध्ये ते लोक मानसिकता हीच आहे की आपण हिंदू मुलींना ट्रॅप करून त्यांना प्रेमसंबंध प्रस्थापित करणं, नंतर अजून काही अनैतिक गोष्टी करणं, त्याच्यामुळे मुली या काय म्हणतात त्याला आपण मराठीमध्ये चांगलेच शब्द आहे की त्या भूलथापांना बळी पडते आणि नंतर तिचं आयुष्य उद्ध्वस्त होत असतं. मला असं वाटतं की ते आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये त्यासाठी वेळोवेळी आम्ही हिंदू जागरण मंचाच्या वतीने किंवा अजून संघाच्या वतीने असू दे किंवा भारतीय जनता पक्षाच्या वतीने असू दे, आपण त्याची काळजी घेतो की त्या गोष्टी होऊ नये.
ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, इथे तुमच्या विरोधात उबाठा गटाने उमेदवार दिलाय, तर विरोधकांच्या या आव्हानाकडे कसं बघता?
मला वाटतं की त्यांचं वेगळं होण्याचं कारण हे आपण सर्वांनी बघितलं, त्यांचं जवळ येण्याचं कारणही आपण सर्व बघतोय.
त्यांचा मराठीचा विषय जो आहे, मराठीच्या मुद्द्यावरून हे सोयीस्कर, हे त्यांचं राजकारण आहे ते सोयीस्कर आहे. कारण पंचवीस वर्ष महानगरपालिकेमध्ये सत्ता होती. आज टेंडरिंग प्रोसेसमध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्व मारवाडी आणि गुजराती. कोणी पैसा कमवावा कोणी नाही हा आम्ही मानत नाही, सर्वांनी कमवावा आणि आपणच आपले बांधव आहे ते करावं. पण तुम्ही सोयीनुसार की मराठी हा विषय उचलता आणि इकडचा कॅन्डिडेट मराठी नाही आहे, हे मी अधोरेखित करू इच्छितो की <clears throat> बऱ्याच ठिकाणी त्यांनी मुसलमानांना उमेदवारी दिलेली आहे. मग नेमकं मराठी कोण? म्हणजे यांना तो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मधला मामू चालतो, जोगेश्वरी रेप चा आरोपी चंगेज मुलतानी चालतो उद्धव ठाकरेंना, इकडचा परप्रांतीय कॅन्डिडेट जो मी मानत नाही परप्रांतीयपणा, पण त्यांच्याच भाषेनुसार ते परप्रांतीय म्हणतात. इकडचा कॅन्डिडेट हा मराठी भाषिक नाही आहे, परप्रांतीय आहे. त्यामुळे फक्त काय की भारतीय जनता पक्ष यावेळेला महापौर शंभर टक्के बसवणार या भीतीने हे त्यांचं शेवटचं पाऊल आहे असं मला वाटतं.
तुम्ही अ, आता प्रचारानिमित्त फिरतायत ह्या प्रभागामध्ये, काय मतदारांचा काय प्रतिसाद आहे?
नाही, सर्वात अगोदर हा भारतीय जनता पक्ष आणि मोदीजींवरती विश्वास केलेला गोरेगाव विधानसभा आहे आणि प्रभाग क्रमांक पन्नास हा जो आहे मोदींना लिटरली दैवत मानतात. मी आज घरोघरी फिरतोय मोदी साहेबांना, मी घरोघरी फिरतोय, ते हे बघतायत ना, ते म्हणतात आम्ही कमळाला मतदान करणार. मी त्यांना एक सांगतो, शंभर टक्के कमळच आपलं सर्वस्व आहे, पण तुमचा उमेदवार कसा आहे, सुशिक्षित आहे की नाही, बोलण्या चालण्यामध्ये कसं आहे, या सर्व पार्श्वभूमी तुम्हाला कळल्या पाहिजे. म्हणून मी तुमच्या दारोदारी आलेलो आहे. आणि भारतीय जनता पक्षाला या प्रभाग क्रमांक पन्नासने गेल्या एकोणीसशे ब्याण्णव पासून इकडे पूर्णपणे ताकदीनिशी जनता जी आहे प्रभाग क्रमांक पन्नासची, ती भारतीय जनताच्या पाठी पक्षाच्या पाठीशी उभी राहिलेली आहे.
अ, तुम्ही यंदा निवडून आल्यास तुमचं पुढच्या पाच वर्षांचं व्हिजन काय असेल आणि मतदारांनी तुम्हाला निवडून द्यावे यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन करणार?
सर्वात अगोदर मी तुम्हाला एवढं सांगेन, माझी राजकीय पार्श्वभूमी नाहीये, माझ्या कुटुंबातून कोणच राजकारणात नाहीये. मी मेकॅनिकल इंजिनियर आहे, as well as design engineer आहे, संघाचा स्वयंसेवक आहे आणि भारतीय जनता पक्षाचा पूर्णकालीन कार्यकर्ता आहे. दोन हजार पाच ते दोन हजार आठला मी रिलायन्स कम्युनिकेशन्समध्ये इंजिनियर होतो. दोन हजार आठ ते दोन हजार अकराला मी भारतीमध्ये इंजिनियर होतो. पण समाजकारण व जॉब या दोन्ही गोष्टी एकाच वेळेला पॉसिबल होत नव्हत्या. त्यामुळे मी माझ्या जॉब प्रोफेशनल माझं जे इन्कम सोर्सेस होते जॉबमधून मी रिझाईन केलं आणि पूर्ण वेळ समाजाच्या कार्याला लागलो. माझं विजन, कारण काय की आपण एज्युकेटेड असल्यामुळे आपलं जनतेकडे आणि लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. स्पष्ट आहे की इलिगल पार्किंग्स हे प्रभागातल्या लोकांना नको आहे.
आणि पहिला पाऊल हे असेल की वस्तीमध्ये म्हणजे रेसिडेन्शियल झोनमध्ये इलिगल जे पार्किंग्स आहेत, ट्रक टेम्पोज आहेत किंवा अजून काही हातगाड्या असतील किंवा what ever it is, त्या सर्वात अगोदर पहिले निवडून आल्यावरती त्याच्यावरती कारवाई केली जाईल. लोकांना चालायला फुटपाथ पाहिजे, लोकांना स्वच्छता हवी आहे, काही लोकांना गार्डन हवेत आणि विशेष करून तरुणांसाठी ओपन जिम व ओपन लायब्ररी हा माझा कन्सेप्ट आहे, मला तो राबवायचा. आणि ओपन लायब्ररीच्या माध्यमातून आज दिवसेंदिवस म्हणजे तासन तास लोक कॅफे कॉफी डे किंवा असे जे टी पॉईंट्स असतात त्याच्यामध्ये आपलं टाईम बुक पुस्तकं वाचण्यामध्ये किंवा काही वाचण्यामध्ये स्वतःला व्यस्त करतात. मला असं वाटतं की मी ती ओपन लायब्ररी अशा पद्धतीने बनवीन जेणेकरून कॅफे कॉफी डेमध्ये न जाता तुम्ही त्या प्रभागामध्ये बसून तुमच्या आजूबाजूला चांगलं गार्डन असेल, निसर्गरम्य वातावरण असेल, खूप सारे प्लांटेशन्स असतील आणि अशा वेळेला तुम्हाला त्या सुखद वातावरणामध्ये तुम्हाला ते एन्जॉय करायला मिळेल. आणि हे माझं विजन आहे की आपण त्या गोष्टी राबवू शकतो, हे माझं विजन आहे. आणि निवडून आल्यावरती सर्वसामान्य जनतेला पेपर वर्क्समध्ये प्रॉब्लेम होतात. हा खूप छोटा कन्सेप्ट आहे, बट जर तुम्ही याचे दूरगामी परिणाम बघ बघाल तर त्यांचे Aadhaar card, PAN card, senior citizen card, voter I D ह्याच्यामध्ये त्यांचं तासन तास जातात. त्यांना क कळत नसतं की हे नेमकं कुठे बनतं. त्यामुळे प्रत्येक सोसायटीमध्ये त्यांच्या उपयोगी ज्या रोजच्या गरजातील वस्तू आहेत त्यांचे कॅम्प्स केले जातील. त्यांना तिथे फक्त बिल्डिंगमधून खाली यायचं आणि त्यांना त्या प्रोसेसमध्ये अप्लाय करायचं, they will get their things at home. म्हणजे त्यांना कुठेच पळायची गरज नाही आहे, काहीच करायची गरज नाही आहे. त्यांना फक्त बिल्डिंगमध्ये यायचं, त्यांचे पेपर वर्क करायचं आणि परत घरी जायचं. महिन्याभराच्या दोन महिन्याची जी काही प्रोसेस असते सरकारची ते करून ते त्यांच्या घरी डिलिव्हर केलं जाईल.
मतदारांना काय आवाहन करता?
मतदारांना मी एवढंच सांगेन की आज या प्रवासापर्यंत पोहोचलोय, जनतेच्या हाकेला धावणारा अशी ओळख आहे, एका रिंगमध्ये फोन उचलणारा आणि त्यांच्या अडीअडचणीमध्ये उभा राहणारा विक्रम राजपूत एक सुशिक्षित आहे, तरुण आहे आणि लोकल आहे. त्यामुळे भविष्यामध्ये विक्रम राजपूत आणि जनता ह्याच्यामधला तो विक्रम राजपूतला तुम्ही त्या जनतेपासून वेगळं करू शकत नाही आणि जनतेला विक्रम राजपूत पासून वेगळं करू शकत नाही, ही गॅरंटी माझी आहे. त्यामुळे एवढंच सांगेन, एका चांगल्या सुशिक्षित अभ्यासू, कारण एकवीस वर्षाचा अनुभव असल्यामुळे तुम्हाला कार्याची ती प्रचिती येईल आणि भविष्यामध्ये पाच वर्षानंतर तुम्हाला कळेल की विक्रम राजपूतने आमचा वॉर्ड खूप सुंदर केलेला आहे, खूप प्लेझेंट केलेला आहे, खूप छान केलेला आहे, असं मनामध्ये त्यांच्या येईल. एवढंच सांगेन, एका चांगल्या मुलाला रस्त्यावरती येऊन काम करणारा, तळागाळासाठी उभा राहणारा, तरुणांसाठी उभा राहणारा, संघर्ष करणाऱ्या तरुणाला तुम्ही साथ द्या आणि पुढची पाच वर्ष पूर्ण वेळ चोवीस तास हे प्रभाग क्रमांक पन्नासच्या नागरिकांसाठी असतील, एवढी गॅरंटी आणि एवढं आश्वासन मी देऊ शकतो.
आम्ही असं ऐकलंय की तुम्ही खूप संघर्षातून आला आहात आणि आंदोलनं बरीच केली आहेत, काय सांगाल याबद्दल?
मला असं वाटतं की राजकारणातली मॅच्युरिटी किंवा जनतेचे प्रश्न, विद्यार्थ्यांचे प्रश्न हे तुम्हाला घरी बसून कळत नाही, एका चार बाय चारच्या किंवा दहा बाय दहाच्या केबिनमध्ये बसून कळत नाही. तुम्ही ऑन फील्ड जेव्हा असतात तेव्हा तुम्हाला खऱ्या समस्या दिसतात. आणि जेव्हा मी युवामध्ये काम करत असताना मला विद्यार्थ्यांचे असंख्य प्रश्न दिसत होते, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी आंदोलन, आपली गोष्ट मान्य करून घेणं म्हणजे it is not personal, म्हणजे तरुणांसाठी असू दे, कॉलेजच्या महाविद्यालयाच्या प्राध्यापकांसमोर असू दे किंवा विद्यापीठ असू दे, मुंबई विद्यापीठ त्याच्या माध्यमातून असू दे, किंवा आता हे लव्ह जिहादचे जे केसेस आले आहेत, शाळेच्या केसेस आहेत की मुला मुलींकडनं फीस घेतात आणि नंतर त्यांना शाळेने फी वाढीबद्दल समजा एखाद्या कुटुंबाने आवाज उचलला तर त्या त्याच्यानंतर शाळा कारवाई करते. मग अशा वेळेला आम्ही आंदोलन, आम्ही निवेदन देतो की असं करू नका, एखाद्याचं आयुष्य बर्बाद होईल, वर्ष बर्बाद होईल. पण नाही का, जेव्हा नाही ऐकत तेव्हा आंदोलनाचं हत्यार आपल्याला यूज करावं लागतं. आणि जो रस्त्यावरती कार्य करतो, जो रस्त्यावरती काम करतो, अशा कार्यकर्ताच असा कार्यकर्ताच आंदोलन करताना दिसतो. आणि मला असं वाटतं की आंदोलन करत असताना शेवटी कायदा पोलिसांच्या माध्यमातून आपलं कार्य करत राहतो, कारण आपण जनतेसाठी जनामध्ये राहून आपण काम करणारी लोक. एखादी गोष्ट नाही होत असेल तर आपल्याला आंदोलनाचं हत्यार उपोषण असू दे किंवा ॲग्रेसिव्ह आंदोलनं असू दे, ही करावी लागतात. आणि अशा वेळेला आपण जेव्हा पूर्ण वेळ राजकारणात आहे, आपण परिणामांची चिंता करत नाही की पोलिसी काय कायदा ॲक्शन घेतील किंवा काय. राजकारणामध्ये जर तुमच्या नेत्यावरती किंवा एखाद्या जो कोणी ह्या कॅन्डिडेट्स असतो तर त्याच्यावरती पोलिसी कायदा जर हे झालं नसेल मग तो नेता कसला? नेता हा संघर्षातून आलेला असतो. जर भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक नेत्यावरती त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये तिरंगा लहरावा त्यासाठी आंदोलन, त्यांच्यावर पण केसेस झाल्या. हा, प्रत्येक नेत्यावरती केसेस झाल्या, मुंबईतल्या प्रत्येक नेत्यावरती केसेस झाल्या. त्यामुळे कायदा आपलं काम करत असतो. तुम्ही संघर्षातून जेव्हा एकाला न्याय मिळवून देतात, मला असं वाटतं की त्या पोलिसी केसेस ज्या असतात त्या खूप छोट्या गोष्टी असतात, कारण त्या लोकांच्या मनामध्ये जेव्हा तुमच्या आंदोलनामुळे ते यशस्वी होतं आणि त्यांना त्याचं समाधान मिळतं, मला असं वाटतं की ते आपल्या राजकारणातल्या लोकांची पोचपावती आहे.
कॅमेरा पर्सन सुमित सह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.
धन्यवाद.